नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच तेवीस मेला मोजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या कराड उत्तर केसरी मैदानासाठी अनेक नामवंत नंदी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा दुसा किंग सुंदर देखील येणार आहे. तर मित्रांनो, दुसा किंग सुंदर येणार, मग दुसा किंग सुंदरचा पैरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, उद्याच्या या उत्तर कराड केसरी मैदानामध्ये दुसा किंग सुंदरचा पैरा हा गौतम भैया काकडे यांच्या आदत किंग नकऱ्यासोबत असणार आहे. तर मग मित्रांनो, बघूया रणजित निंबाळकर सरांचा दुसा किंग सुंदर, गौतम भैयांचा आदत किंग नकऱ्या ही जोडी कशी पळते ते. तर मित्रांनो, नक्कीच उद्याच्या उत्तर कराड केसरी मैदानामध्ये दुसा किंग सुंदर व आदत किंग नकऱ्या धुमाकूळ घालतील यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.